आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं सकल मराठा समाज छत्रपती sambhajinagar जिल्ह्याच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि दिनांक तेरा तारखेला संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थित होणारा मराठवाड्यामधील ही संवाद रॅली या संदर्भात आज आपल्याशी संवाद साधत असताना मुख्य जे विषय आहे की याचं सर्व नियोजन कशा प्रकारे झालेलं आहे त्या अनुषंगाने आजचा हा संवाद. या ठिकाणी पत्रकार परिषदेला जरी समाजाचे प्रतिनिधी म्हणून व्यासपीठावर जरी आम्ही तिघजण असलो, या ठिकाणी समोर मराठा क्रांती मोर्चाचा उगम ज्या छत्रपती sambhajinagar जिल्ह्यात झालेला आहे त्यामध्ये प्रामुख्याने काम करणारे सर्व सहकारी आज या ठिकाणी आहे. हे सर्व करत असताना दिनांक तेरा तारखेच्या नियोजनामध्ये सुरुवातपासून तर शेवट हा कसा होईल याचा एक संवाद मी आपल्याशी साधतो. या ठिकाणी आयोजन समितीच्या वतीने सकल मराठा समाजाच्या वतीने सर्वप्रथम माननीय जरांगे पाटील यांना या ठिकाणी जी गाडी घ्यायला जाईल ती ग्लॉस्टर ही गाडी राहील. ती बाबासाहेब साबळे जे गाडीचे मालक स्वतः आहे ते त्यांना घेण्यासाठी जातील. त्यांचं आगमन या ठिकाणी सिडको बसस्टँडमध्ये झाल्यानंतर या ठिकाणी वसंतराई वसंतराव नाईक यांचा जो पुतळा आहे त्या पुतळ्याचं पूजन होऊन पुष्पहार त्यांना अर्पण करून त्या ठिकाणी पुष्पहाराची सर्व व्यवस्था या ठिकाणी समाज बांधवाला देण्यात आलेली आहे. त्यानंतर छत्रपती शिवरायांचं स्मारक हे खुलताबाद तालुक्यामधून या ठिकाणी सकाळी साडेनऊ ते पावणे दहाच्या दरम्यान सिडको बस स्टँडला येणार आहे. आणि हे स्मारक येताना याचं वैशिष्ट्य असं आहे की छत्रपती शिवरायांचं स्मारक हे ट्रॅक्टरवर रथाच्या स्वरूपामध्ये विराजमान असून आणि हे स्मारक आंतरवलीची जी जागतिक सभा झाली त्या ठिकाणी व्यासपीठावर होतं. हे स्मारक वाशीपर्यंत जो लाखो समाज बांधव गेला आणि त्यांना प्रेरणा देत होतं ते स्मारक हे खुलताबाद तालुक्यातलं आहे. त्या ठिकाणी maharashtraतील प्रसिद्ध जे मूर्तिकार आहे नरेंद्र सिंग सोळुंके आणि स्वाती सोळुंके यांनी निर्माण केलेलं ते स्मारक बारा फूट उंचीचं आहे. आणि हे स्मारक नेहमी माननीय जरांगे पाटील यांना प्रेरणा देत असतं. त्या अनुषंगाने खुलताबाद तालुक्यामधून तीनशे ट्रॅक्टर हे स्मारक घेऊन या ठिकाणी सहभागी होणार आहे. या महारॅलीचं वैशिष्ट्य ते राहणार असून तालुका जरी छोटा असला खुलताबाद पण त्यांचा सहभाग आणि त्यांची जी त्या ठिकाणची जी सर्व प्रेरणा काम करण्याची जी आहे अतिशय खूप मोठी आहे. या ठिकाणी माननीय जरांगे पाटील या ठिकाणी आल्यानंतर वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याचं पूजन, नंतर छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचं पूजन आणि पूजन करून शांतता रॅलीला सुरुवात होईल. नियोजनासाठी सिडको बसस्टँड या ठिकाणी सुद्धा एक व्यासपीठ आपण उभं केलेलं आहे. त्या व्यासपीठावर चांगल्या प्रकारची साऊंड सिस्टम त्या ठिकाणी दिलेली आहे.
आणि त्या ठिकाणचं नियोजन कसं असेल, त्या ठिकाणची सूचना कशा असतील, त्या अनुषंगाने त्या व्यासपीठावर प्राध्यापक चंद्रकांत भराड सर, सुनील कोटकर पाटील, वाकडे काका, सतीश वेताळ मामा यांना जी विशेष जबाबदारी म्हणजे त्या ठिकाणचे ज्या काही सूचना देतील त्या सूचनेचं सर्व तंतोतंत पालन कशा प्रकारे होईल, त्या ठिकाणचं स्टेज ते सांभाळतील. छत्रपती शिवरायांचं स्मारक खुलताबादमधून ज्यावेळेस या ठिकाणी येईल सिडको बस स्टँडला, तिथून पुढच्या ज्या सूचना असतील आपल्या सर्वांना माहीत आहे की मुंबईपर्यंत ज्यावेळेस शिवरायांचं स्मारक गेलं, जवळपास हजार किलोच्या प्रवासामध्ये रोज आठ ते दहा तास ज्यांनी सर्व त्या ठिकाणी संवाद साधला समाज बांधवाशी, असे गणपतराव म्हस्के हे शिवरायांच्या स्मारकावरून जे ते सर्व संबोधित करतील. त्यानंतर छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचं पूजन झाल्यावर संवाद रॅलीला सुरुवात झाल्यानंतर ही रॅली क्रांती चौकाकडे ज्यावेळेस आपली जाईल त्या ठिकाणी मध्ये सर्व जे समाज बांधवांना जी फराळाची व्यवस्था असेल, कोणाला खिचडी वाटप असेल, पाण्याची व्यवस्था असेल, आरोग्याचे विषय, विषय असेल, ॲम्ब्युलन्स असेल, या संदर्भात प्राध्यापक चंद्रकांत भरारे यांच्याकडे हा सर्व विषय असून त्या अनुषंगाने सर्व जिल्ह्यातील समाज बांधव त्यांच्याशी संपर्क करून ते त्या संदर्भातलं नियोजन करत आहे. या संदर्भात कॉर्पोरेशन असेल, त्यानंतर आपला आरोग्य विभाग असेल, हे सुरेश वाकडे काका हे सर्व त्या संदर्भातलं नियोजन पूर्ण बघताय. आपल्याला रॅलीचे सर्व कागदपत्र किंवा परवानग्या त्या अनुषंगाने सुनील कोटकर पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी ते सर्व त्या ठिकाणी ते काम बघताय. आणि हे सर्व नियोजन ज्यावेळेस आपल्याला क्रांती चौकला आगमन होईल रॅलीचं, त्या ठिकाणी क्रांती चौकाचं जे मुख्य स्मारक आहे ते अभिवादन होईल. नंतर मुख्य व्यासपीठावर माननीय जरांगे पाटील यांचं ज्यावेळेस आगमन होईल त्या ठिकाणी सुद्धा एक स्मारक आहे आणि त्या स्मारकाचं सुद्धा पूजन होईल. स्मारकाचं पूजन झाल्यानंतर त्या ठिकाणी जिजाऊ वंदनेने संवाद सभेला सुरुवात होईल. जिजाऊ वंदना झाल्यानंतर संवाद सभेला त्या सुरुवात झाल्यानंतर त्याआधी जे काही ऑक्शन होईल त्या ऑक्शनसाठी सुद्धा आपल्याला ग्रामीण भागामधले जेवढे तालुके सहभागी आहेत त्या प्रत्येक तालुक्यातून एक कुमारी मुलीला आपण या ठिकाणी बोलवलेलं आहे, कारण ते तालुक्याचं प्रतिनिधित्व करणार आहे. म्हणजे ग्रामीण भाग आणि शहरी भाग मिळून अकरा मुली हे माननीय जरांगे पाटील यांचं पूजन ऑक्शन ते करणार आहे आणि ते तालुक्याचे प्रतिनिधी म्हणून ते करणार आहे. त्या तालुक्यांना तो विशेष सन्मान देण्याचा निर्णय सर्व सकल मराठा समाज बांधवांनी घेतलेला आहे.
मोती टाकीस शब्द मोती शंभर वाली टाकी घेतली शंभर कमवलो वाली टाकीस शूटिंग
त्या अनुषंगाने ते नियोजन त्या ठिकाणी असेल. मुख्य जे व्यासपीठ आहे त्या व्यासपीठावर, कारण इथून संवाद रॅली निघाल्यानंतर साधारण दोन ते अडीच तास जाण्याची शक्यता असल्यामुळं तिथं येणाऱ्या समाज बांधवांना जे काही मार्गदर्शन असेल, दिशा देणे असेल, वेगवेगळ्या सूचना असेल, त्या ठिकाणी मच्छिंद्र देवकर पाटील हे त्या ठिकाणी व्यासपीठावर हे सर्व त्या ठिकाणी ते सूचना देतील.
करा त्याच्यात.
त्या अनुषंगाने त्या ठिकाणी गणेश नरोडे यांचा सर्व जो संच आहे, जे देशभक्तीपर शिवगीतं आणि त्यांच्यासोबत गणेश गलांडे हे जे शाहीर गलांडे हे जे शाहीर आहे, हे शाहीरसुद्धा व्यासपीठावर त्यावेळेस त्या ठिकाणी उपस्थित राहतील. आणि सर्वात महत्त्वाचं, जवळपास पंधरा बारा ते पंधरा लाख समाज बांधव त्या दिवशी येण्याची शक्यता असल्यामुळं जे चारही जे प्रमुख रस्ते आहे क्रांती चौकमधले, त्यामध्ये इकडून जाताना आपल्याला जोपर्यंत क्रांती चौकला जातो आपण, तो क्रांती चौक ते रेल्वे स्टेशन, क्रांती चौक ते बाबा पेट्रोल पंप आणि क्रांती चौक ते पैठण गेट साधारण एक किलोमीटर सगळीकडं आवाज आपण त्या ठिकाणी देतोय. कारण ऐतिहासिकदृष्ट्या ही संवाद सभेचा समारोप हा क्रांती चौकला होणं हे आवश्यक आहे, पण जागेची आपल्याला सर्व गरज बघता आलेल्या समाज बांधवाला ती जागा पुरणार नाही. त्या अनुषंगाने आहे त्या ठिकाणी समाज बांधव थांबणार. क्रांती चौकचा सर्व परिसर पॅक झाल्यानंतर पण किमान सर्व समाज बांधवाच्या अपेक्षा आहे की आपल्यापर्यंत आवाज व्यवस्थित आलेला पाहिजे. त्या अनुषंगाने साऊंड सिस्टम आणि स्टेज ते देण्याचा प्रयत्न हा सर्व सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आलेला आहे. अशा अनुषंगाने सुरुवातपासून तर शेवटपर्यंत ज्याला त्या अनुषंगाने मायक्रो प्लॅनिंग पाहिजे, शिस्तबद्ध नियोजन पाहिजे, हे करत असताना जे लाखो समाज बांधव इथले आयोजन आणि नियोजनाच्या भरोश्यावर या ठिकाणी येणार आहे, त्यांची कुठल्या प्रकारे गैरसोय होऊ नये. त्या अनुषंगाने सर्व जे काही प्रशासकीय याच्यावर पोलीस प्रशासन असेल, वेगवेगळे डिपार्टमेंट असतील, यांचे जे काही वेळोवेळी मीटिंग होत आहे, संवाद होत आहे, तसं एकमेकाला सर्वांचं सहकार्य करून जे तेरा तारखेची संवाद रॅली अतिशय चांगल्या प्रकारे यशस्वी होईल. ती यशस्वी होण्यासाठी सकल मराठा समाज छत्रपती sambhajinagar जिल्ह्यातील आतापर्यंत त्यांनी हजारो बैठका जवळपास प्रत्येक गावामध्ये घेतलेल्या आहे आणि त्यांना सर्वांना संवाद करून या संवाद रॅली संदर्भात जनजागृती त्या ठिकाणी सर्व समाज बांधवांनी केलेली आहे. आणि दुसरं एक महत्त्वपूर्ण निर्णय असा या ठिकाणी देण्यात आलेला परिस्थितीच्या माध्यमातून या ठिकाणी समाज बांधव जे असतील आपल्याशी संवाद साधताना कृपया कोणाच्या नावाचा उल्लेख बातमीमध्ये आपण करू नका. प्रेस नोट आपल्यापर्यंत दिल्या जाईल किंवा आपण आत्ता केल्यानंतर, कारण माननीय संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी हा लढा ज्या उंचीवर नेलेला आहे, खऱ्या अर्थानं अबाधित ठेवण्याचा आणि तो पुढे घेऊन जाण्याचं काम छत्रपती sambhajinagar जिल्ह्यातील सर्व मराठा समन्वयक त्यांना करायचं आहे आणि ही मोठी जबाबदारी आपल्यावर आहे, याची सर्वांना जाण असल्यामुळं त्या अनुषंगाने सर्व समाज बांधवाच्या वतीने सर्व पत्रकारांना विनंती आहे, संवाद आपल्याशी कोणी जरी साधत असलं. आणि दुसरा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात हा आलेला आहे, या ठिकाणी ज्यांना पण या संवाद रॅलीमध्ये जी सेवा करायची असेल ती वस्तू स्वरूपात करायची आहे. कुठल्याही प्रकारचं योगदान नगद स्वरूपात कोणी कोणाला देऊ नये, कोणी त्या पद्धतीत तशी मागणी करू नये. ज्यांना अन्न खिचडी वाटप करायचे असेल, ज्यांना कोणाला बोर्ड लावायचे असतील, ज्यांना काही झेंडे द्यायचे असतील, ज्यांना व्यासपीठाची व्यवस्था करायची असतील, ज्या पण काही व्यवस्था असतील त्या वस्तू स्वरूपात कराव्या. हा सुद्धा निर्णय एक सर्व सकल मराठा समाज छत्रपती sambhajinagar जिल्ह्याच्या वतीने करण्यात आलेला आहे. यानंतर या संदर्भात येणारे समाज बांधव हे कुठल्या मार्गे त्यांची पार्किंगची व्यवस्था कशी असेल, काय असेल, या ठिकाणी क्रांती चौकपर्यंत जाताना ठिकठिकाणी कशा प्रकारची सगळी त्यांची पाण्याची व्यवस्था, खिचडी वाटपची व्यवस्था केलेली आहे, या संदर्भात प्राध्यापक चंद्रकांत भराड आपले संवाद साधतील. धन्यवाद.
सर्व पत्रकार बंधूंना सकल मराठा समाजाच्या वतीनं नमस्कार, सगळ्यांचे या ठिकाणी स्वागत. गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भातला हा लढा गेल्या आठ दिवस आठ दहा महिन्यापासून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या निमित्तानं एक सप्टेंबरपासून मागच्या चालू झालेला आहे आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ही रॅली, जो मराठवाड्याचा आठ दिवसाचा जो दौरा आहे, सहा जुलैपासून तर आज तेरा जुलैपर्यंतचा मराठवाडा दौरा जो सुरू केलेला आहे, त्या दौऱ्याचं कारणच सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की maharashtra शासनाने महारा सरकारने वाशीला आम्हाला एक संदेश दिला होता, आम्हाला एक पत्र दिलं होतं की मराठा कुणबी समाजाच्या काही नोंदी असतील त्या नोंदी घेऊन सर्वांना सगळे सोयरे अशा प्रकारचा एक अधिसूचना काढली होती आणि या अधिसूचनेच्या आधारे सर्वांना कुणबीचे प्रमाणपत्र मिळतील आणि सर्वजण मराठा समाज हा कुणबीमध्ये ओबीसीमध्ये जाईल यासाठी आपल्याला पत्र दिलं होतं आणि त्या पत्राच्या दरम्यान मोर्चा परत आणला होता. त्यानंतर ज्या काही बऱ्याच वेळी दिल्या त्या वेळ देऊन सुद्धा नंतर आत्ता परत मागच्या महिन्यामध्ये जरांगे पाटलांनी पुन्हा उपोषण केलं आणि ते उपोषण सुरू केलं केल्यानंतर पुन्हा maharashtra शासनाने तेरा जुलैपर्यंत आम्ही अशा अशा पद्धतीने तुम्हाला डेडलाईन दिली की सगळे सोयरेचा निर्णय आम्ही शंभर टक्के तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. या पद्धतीने त्यांनी पुन्हा जरांगे पाटलाचं उपोषण सोडलं होतं आणि त्याची डेडलाईन येत्या तेरा तारखेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी तेरा तारखेची तुम्हाला आठवण करून देतो की तेरा जुलै दोन हजार सोळाला याच दिवशी आमच्या कोपर्डीच्या श्रद्धांवर बलात्कार झाला होता आणि त्यानंतरच नऊ ऑगस्ट दोन हजार सोळाला सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी या शहरामध्ये ठिणगी पडली आणि ती ठिणगी पडून मोठमोठे मोर्चे आपण छत्रपती sambhajinagar पासून चालू केलेत आणि त्याचाच एक भाग म्हणून सहा जुलैपासून तर आठ दिवस सुरुवात हिंगोलीला केली या संवाद महारॅली आणि शांतता रॅली अशा प्रकारच्या जनजागृती मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये मनोज जरांगे पाटलांनी सुरू केलेली आहे. त्याची सुरुवात हिंगोलीला झाली सहा जुलैला. सहा जुलैनंतर आता संपूर्णपणे मराठवाड्यामध्ये फिरतंय, तसा तसा त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग समाजाचा मिळतोय. तेरा तारखेला आपल्या इथं समारोप आहे आणि त्या समारोपामध्ये प्रत्येक ठिकाणी जरांगे पाटलांनी बोललेलं आहे, कारण अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आमचा निर्णय झाला पाहिजे, कारण तेरा तारीख डेडलाईन आहे. तेरा तारखेलाच अधिवेशनसुद्धा संपणार आहे. तेरा तारखेपर्यंत जर आम्हाला डेडलाईन मिळाली नाही किंवा आम्हाला आमच्या पद्धतीने आम्हाला जर काही आमच्या संबंधितला सगळेश्वरीचा निर्णय झाला नाही तर याच sambhajinagar मधूनच ती या ठिकाणी पुढे mumbai ला काय करायचं किंवा maharashtra भर काय करायचं या समारोप प्रसंगीच ते या ठिकाणी बोलणार आहेत. आणि म्हणूनच संपूर्ण मराठवाड्याचं आणि maharashtra चं लक्ष या छत्रपती sambhajinagar च्या या महारॅलीकडे लागलेलं आहे. या महारॅलीला फक्त sambhajinagar च्या सगळ्या तालुक्यामधूनच नाही तर संपूर्णपणे जे sambhajinagar च्या बाजूचे जिल्हे आहेत, मग जी जालना असेल, बीड असेल, नगर असेल, नाशिक असेल, जळगाव असेल, या ठिकाणाहून सुद्धा लोकं येणार आहेत. म्हणून ही सगळी जी काही लोकं येणार आहेत त्या लोकांपर्यंत म्हणजे असे ज्या सिस्टमॅटिक पद्धतीने जो नऊ ऑगस्ट दोन हजार सोळाचा मोर्चा झाला त्याच पद्धतीने आम्ही हा मोर्चा सु हा रॅली आहे आमची, ही संवाद रॅली याला मोर्चा म्हणता येणार नाही. हा संवाद रॅली महारॅली सुंदर अशा प्रकारचं राजीव पाटलांनी आताच त्याचं विवेचन केलेलं आहे. त्यामध्ये फक्त मी क्लिअरिटी सांगतो तुम्हाला, आणि तसं सर्व पत्रकार बंधूंनी आमचं कालपर्यंतच तुम्ही सगळं आमचं पाठवून दिलेलं आहे, सगळ्यांपर्यंत पोहोचवलेलं आहे. परंतु जी नियोजन कमिटी आहे त्या नियोजनामध्ये सर्वात सुरुवातीला जेव्हा वसंतराव नाईक चौकामध्ये मनोज जरांगे पाटलांचं आगमन होईल त्या ठिकाणी दहा जे सी बी राहतील. त्या दहा जे सी बीमधून आपण त्यांच्यावर फुलं उधळणार तिथे, आणि तिथपासून तर अमरप्रीतपर्यंत असं आम्ही छोटे छोटे छोट्या पद्धतीने असं वेगवेगळे जे सी बी ठेवणार आहेत की संपूर्णपणे रस्त्यावर त्यांचं स्वागत झालं पाहिजे. अशा पद्धतीचं सर्व धर्म समभावाच्या अनेक लोकंसुद्धा त्यांचं स्वागत या ठिकाणी करणार आहेत. त्यांची मिटिंग आम्ही तीन साडेतीन वाजता ठेवलेली आहे. आणि जे सी बीची जी सिस्टीम आहे तर सिडको बसस्टँडपासून तर आपण दूध डेअरीचं चौक आहे ना तिथपर्यंत जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपण ती सगळी जे सी बी फुलाच्या याने उभा करणार आहेत. आणि जेव्हा सिडको बसस्टँडनंतर त्या रॅलीमध्ये सुरुवात इथून होईल, डिसिप्लिन असावं शा आणि त्या ठिकाणी म्हणून सगळ्यात पहिल्यांदा महिला आमच्या पुढे राहतील, सगळ्या महिला पुढे राहतील. आणि त्या महिला पुढे गेल्यानंतर सरळ सरळ जसं जसं पुढे पुढे जाईल तसं तसं त्या रॅलीला सुरुवात होईल. परंतु रॅलीच्या अगोदर पोहोचण्यासाठी जे करमाडकडून, जालन्याकडून, बीडकडून येणारे जी लोकं आहेत त्यांच्यासाठी आम्ही जी पार्किंग व्यवस्था केलेली आहे, मग ते सान्या मोटर्स ग्राउंड असेल, प्रोझान गरवारच्या बाजूचं ग्राउंड असेल, रामनगरच्या बाजूला ते जे मोटार वाहन स्थळ आहे तिथेही सुद्धा आम्ही दिलेली आहे. म्हणजे जे जे त्या बाजूने ज्या ज्या रस्त्याने येणारे लोक आहेत त्यांना तिथे त्या ठिकाणी दिलेलं आहे. सिल्लोड, सोयगाव आणि फुलंब्री या ठिकाणाहून येणाऱ्या लोकांची जी व्यवस्था आहे त्या ठिकाणी लोकांची जाधव मंडीची जी मार्केट कमिटी आहे त्या मार्केट कमिटीचं जळगाव रोडचं जे ग्राउंड आहे मोठं ग्राउंड, त्या ग्राउंडवर त्या ठिकाणी ती लोकं येणार आहेत. त्या ठिकाणी त्यांची पार्किंग करणार आहेत, गाड्या पार्क करणार आहेत, तिथून ते पुढे पायी येतील. त्याचबरोबर आमच्या मानका मते पाटलांनी आणि त्या मोठे पाटलांनी यांनी तीनशे बैलगाड्यांचं सुद्धा त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
की त्यांनासुद्धा, परंतु त्याही बैलगाड्या येतील त्या हर्सुल टी पॉईंटपर्यंतच येतील, कारण सिटीमध्ये त्याचे प्रॉब्लेम होत असतात, बैल आहेत त्यामुळे. पण आम्ही शेतकरी आहोत, त्या शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये आम्ही ती मोर्चा ते त्या ठिकाणी आम्ही आलो पाहिजेत, ते केलेलं आहे. ह्या या या पद्धतीचं नियोजन म्हणजे या गाड्यांचं नियोजन सांगितलं, जे गंगापूर, वैजापूर, कन्नड ह्या या ठिकाणून जी येणारी लोकं आहेत ते या ठिकाणून येणारी जी लोकं आहेत बजाजनगरचे वगैरे ते संपूर्णपणे कर्णपुऱ्यामध्ये येतील, अयोध्यानगरीमध्ये येतील. दोन ग्राउंड त्यांना मोठमोठे ग्राउंड आपण दिलेले आहेत की त्यांनी तिथे यायचं आहे, तिथून बाबा पेट्रोल पंपावर उतरायचं आहे, त्या बाबा पेट्रोल पंपावरून त्यांनी क्रांती चौकामध्ये यायचं आहे. राहिला प्रश्न बिडकीन वगैरे पैठण इकडचे काही पाचोडचे वगैरे काही लोक आहेत त्यांच्यासाठी आम्ही डायरेक्ट या ठिकाणी ते जबिंदा लॉन्स आहे ना, जबिंदा ग्राउंड मैदान, ते जबिंदा मा मैदान आम्ही त्या ठिकाणी त्यांना देण्याचा प्रयत्न करतो आहोत, म्हणजे त्यांना दिलेलंच आहे. या पद्धतीने या पद्धतीने आम्ही या गाड्यांची जी पार्किंग व्यवस्था आहे ही पार्किंग व्यवस्था पुन्हा जसं सांगितलं की साऊंड सिस्टीम राहील, क्रांती चौकातून त्याचं एका ठिकाणाहून त्याचं प्रक्षेपण राहील, एका ठिकाणाहून ते जाधववाडी आणि जबिंदा ग्राउंड हे दोन्ही ग्राउंड आपण सांगितलं, जाधववाडीचं मार्केटचं आणि जी साऊंड सिस्टीम राहील ती पूर्णपणे साऊंड सिस्टीम चारीकडे इकडं क्रांती चौकातून Baba petrol pump, Kranti Chowk to Gopal tea centre, Kranti Chowk to Paithan gate आणि क्रांती चौक टू अमरप्रीत ते सिडको बसस्टँड या पद्धतीने राहील. कारण सिडको बसस्टँडला जी व्यवस्था राहणार आहे साऊंडची तिथे आमची रॅली गाडीच राहणार आहे, आमच्या याची स्मारकाची, त्या गाडीवर आमचं सिस्टीम वगैरे आहे, त्या सिस्टीममधूनच आपण पुढे चालणार आहोत. याचबरोबर सगळ्यांना कम्युनिकेशन झालं पाहिजे, प्रत्येक माणूस आहे त्या ठिकाणी उभा राहून त्याला ऐकू यायला ऐकू जायला पाहिजे, यासाठी दोनशे पन्नास भोंगे आपण त्या ठिकाणी लावत आहोत. प्रत्येक पोलला दोनशे पन्नास भोंग्याची व्यवस्था केलेली आहे. हे झालं. यानंतर प्रत्येक माणसाचा कनेक्ट व्हावा, पोलिसाची कनेक्ट असावा, सगळ्या माणसाची कनेक्ट असावा, कुठल्याही प्रकारचं ही झाली काही जरी झालं तर यांना कमी कम्युनिकेशन व्हावं, हे कम्युनिकेशन करण्यासाठी प्रभाकर मती यांनी स्वतःच्या शंभर अशा प्रकारच्या वॉकी टॉकी म्हणतो आपण, त्या वॉकी टॉकी देण्याचा प्रयत्न के देता येते की जेणेकरून आपल्याला जे सगळ्या जे जे कम्युनिकेशनचे लोक असतील, मग पोलीसवाले असतील, आमचे स्वयंसेवक असतील, काही गाड्यावाले असतील, ॲम्ब्युलन्सवाले असतील, पत्रकार असतील, या बांधवांवरील प्रत्येकामुळे एक एक ग्रुपमध्ये एक एक आपण ते वॉकी टॉकी सगळ्यांना देण्याचा प्रयत्न करत आहोत, कारण खूप प्रत्येकाला कम्युनिकेशन हे झालं पाहिजे. हे झालं कम्युनिकेशनच्या पद्धतीमध्ये. दुसरी गोष्ट, जो काही येणाऱ्या जाणाऱ्यांना बाथरूमची व्यवस्था आहे, तर आपण महानगरपा महानगरपालिकेला ते पत्रसुद्धा दिलेलं आहे, ही बाथरूम व्यवस्था झाली पाहिजे. त्या मोबाईल व्हॅन्स आपण प्रत्येक चौकामध्ये एक लावायचे सांगितले, पाच मोबाईल व्हॅन्स येत आहेत. आणि सगळ्यात पहिलं मी सांगायचं विसरलो, जे दहा जे सी पी देत आहे ते बाळासाहेब थोरात त्याचं ते काम करतात, ते त्यांची ती जबाबदारी घेतलेली आहे. हे व्हॅन, पाणी, आता जे काही पाण्याचं व्यवस्थापन आहे, काही ज्याच्यामध्ये आता जे संघटनेचे लोक आहेत, जसे बुलंद छावाचे मनोज पाटील, वेताळ, सतीश वेताळ वगैरे आहेत, यांनी सुद्धा एक ट्रक पाण्याचा बॉटल्स त्यांनी मागवलेले आहेत, ते बॉटल्स त्या ठिकाणी देणार आहेत. प्रभाकर आबा काय नाव त्यांचं, त्यांनी सुद्धा तीन ठिकाणी नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. तिळवण मराठा समाजाच्या त्यांच्या वतीने सुद्धा दोन क्विंटल अशा प्रकारचा पुलावा त्यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुस आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपल्याला सर्वांना अद्ययावत अशा प्रकारची अपघाताच्या दृष्टिकोनातून, आजाराच्या दृष्टिकोनातून म्हणलं दहा अद्ययावत अशा प्रकारच्या ॲम्ब्युलन्स डॉक्टरसहित, I C यूसहित आपण त्या या ठिकाणी देणार आहोत.
प्रदीप पाटील तीन ठिकाणी.
तसं त्या डॉक्टरला, त्या डॉक्टर पथकाला आपण प्रदीप पाटील आबा म्हणून त्यांनी तीन ठिकाणी नाश्त्याची व्यवस्था आणि पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर जसं आपण सांगितलं, महिलांच्या सुद्धा स्वयंसेवक राहतील, आमच्यामधले सुद्धा स्वयंसेवक राहतील. पोलीसमध्ये पोलीसमध्ये जी असणारी जी ट्रॅफिकची योजना आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण प्रत्येक तालुक्याच्या लोकांना सांगितलेलं आहे की आपण येत असताना आपापल्या तालुक्याच्या लोकांना प्रत्येकाला सांगायचं की पोलीसवाल्यांची कुठेही हुज्जत न घालता ज्या ठिकाणी आपल्याला सांगितलं जाईल तिथं आपले काही स्वयंसेवक राहतील, त्या स्वयंसेवकाने सांगितलेल्या त्या ठिकाणी ग्राउंडमध्ये आपली गाडी उभा केली पाहिजे आणि तिथपासून आतापर्यंत इकडं यायला पाहिजे. म्हणजे या ज्या सगळ्या गोष्टी आहेत आपल्याला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून, आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे या ठिकाणाहून जी रॅली जाणार आहे ह्या रॅलीमध्ये जे काही प्रसिद्धी द्यायची आपल्याला, जे बॅनरची प्रसिद्धी द्यायची प्रत्येकाच्या ठिकाणी आम्ही लावायचे, काही बाबासाहेब डांगे पाटील लावताय, अशोक मोरे, सचिन मिसाळ, रमेश गायकवाड या ठिकाणी सुद्धा त्यांचे जे बॅनर लावण्याची त्यांनी त्यांनी स्वतःनी जबाबदारी घेतली. ही जबाबदारी आम्ही का घेतली आणि यांची नावं का सांगतो मी तुम्हाला, याचं कारण असं आहे की आम्ही कोणत्याही प्रकारचा निधी चंदा जमा करायचं नाही आम्ही पहिले ठरवलं होतो. जो जबाबदारी घेईल तो जबाबदारी त्या पद्धतीने घेईल आणि ही जबाबदारी पूर्ण करता आली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची जबाबदारी जी होती आमची स्टेज आणि साऊंड सिस्टीमची जबाबदारी तुमच्या माहितीसाठी सांगतो, ही आमच्या राजू पवारनी ती स्वीकारलेली आहे. संपूर्णपणे ती स्टेज व्यवस्था आणि संपूर्णपणे साऊंड सिस्टीम जी काय लागेल, L E D L E D वगैरे लागतील, ह्या संपूर्ण ही व्यवस्था राजू पवारनी याच्या याच्यामध्ये स्वीकारलेली आहे.
फुलंब्री तालुक्याचे सर्व
आणि फुलंब्री तालुक्याने पूर्ण शहरामध्ये झेंडे देण्यात येणार आहेत. कुठपासून तर फुलंब्रीपासून तर क्रांती चौकापर्यंत. मला वाटतं किशोर बलांडे मोठे वगैरे ही या फुलंब्री फुलंब्री तालुक्याच्या वतीनं त्यांनी ती जबाबदारी घेतलेली आहे. ती जबाबदारी कारण आमचं सांगणं फार गरजेचं आहे इथे, कारण आम्ही मुद्दाम सांगतोय तुम्हाला की कोणाच्याही पुढे हात पसरायचा नाही. ह्या पद्धतीने आम्ही या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. स्वतःच्या खिशामधून स्वतःच्या खिशातला पैसा या ठिकाणी खर्च करायचा आहे आणि तोच करायचा आहे. आपण जे नऊ नऊ ऑगस्ट दोन हजार सोळाला केलं होतं, फक्त पाच सहा हजारांनी त्याच्यात खर्च केला होता, बाकीच्यांनी कुणी काय केलं होतं, त्याच पद्धतीने करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची जबाबदारी ज्यावेळेस आपलं या ठिकाणी मनोज जरांगे पाटील क्रांती चौकामध्ये पोहोचतील, औक्षण होईल आणि समारोपाचं भाषण होईल, ते समारोपाचं भाषणसुद्धा एकच आमचे जरांगे पाटील करतील. त्या अगोदरचे काय आमच्या ज्या सूचना वगैरे असतील त्या आम्ही सगळेजण देऊ. सर्वात शेवट शेवटचे जे काय आता मुद्दे तुम्हाला सांगतो, ॲम्ब्युलन्सबाबत झालं, वॉकी टॉकीबाबत झालेलं आहे, पोलिसांच्या बाबतीत झालेलं आहे. आजही आम्ही आता पोलीसवाल्याची सी पीची आमची मिटिंग होती, परत त्या मिटिंगमध्ये झाल्यानंतर त्यांना आम्ही क्लिअर कम्युनिकेशन करून कुठं कुठं जे पार्किंगच्या जागा वगैरे त्या सगळ्या आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि ज्या ज्या गोष्टी आता यानंतर एक मिनिट हां तर अशा प्र प्रकारे आमची व्यवस्था आहे. आणि शेवटचं म्हणजे ग्रामीणच्या पोलिसाला सुद्धा आम्ही व्यवस्था करायला सांगितली की त्यांनी तिथपासून निघाल्यापासून तर सिटीमध्ये येणाऱ्या सगळ्या गाड्या वाहनं जी असतील त्यांना त्यांची सुरक्षा दिली पाहिजे आणि इथून घरी पोहोचेपर्यंत सुद्धा सुरक्षा दिली पाहिजे. या पद्धतीने आम्ही आमचं नियोजन केलेलं आहे. यानंतर आपल्याला जर काही विचारायचं असेल, रॅली अकरा वाजता सुरू होणार आहे, कारण जरांगे पाटीलला आपण अकराचा टायमिंग दिलेला आहे वसंतराव नाईक पुतळ्याजवळ, परंतु जरांगे पाटील जेव्हा जालन्यावरून येतील निघतील त्यावेळेस मध्ये जर जर हे स्वागत वगैरे जे असलं तर त्या पद्धतीने जेव्हा येतील तेव्हापासून ते निघणार आहेत. म्हणून आपण पोलिसांना सांगितलं आहे की बुवा नऊ वाजल्यापासून तर पाच वाजेपर्यंत तो रस्ता मोकळा राहिला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं आमचं की सकाळी नऊ वाजता दोनशे पन्नास ट्रॅक्टरची रॅली पहिल्यांदा आमची येणार आहे शहरामध्ये. आमचा हा सगळ्यात जे चांगलं जे सिच्युएशन आहे तेच आमचं विसरलं होतं की ते खुलताबादून आठ वाजता निघणार आहेत, नऊ वाजता बरोबर ते इथे येतील बाबा पेट्रोल पंपाजवळ आणि बाबा पेट्रोल पंपापासून सिडकोला चौकामध्ये येऊन त्या लोकांना उतरवतील आणि तिथून टी व्ही सेंटर मार्गे किंवा मग आमचं जर समजा पब्लिक नसेल तर आम्ही त्यांना इथं स्टॉप करणार आहेत. अशा पद्धतीचं हे राहील.
ट्रॅक्टर नाही नाही त्याचं नियोजन जे आहे
ट्रॅक्टर रॅलीमध्ये नाही, ते फक्त लोक उतरायचे आणि रॅलीमध्ये समजा जर जास्त लोक आले तर ते ट्रॅक्टर
त्यांना सांगतो.
बोला ना
मोठा नाक्याच्या ग्राउंडवर किंवा मग आम्ही पुलावर ठेवणार आहेत त्यांना. जे वरचे पुल आहेत ना आपले, वरचे पुलावरून पब्लिक जाणार नाही, तर त्या वरच्या पुलावरून त्या ट्रॅक्टरला त्या ठिकाणी उभा केलं जाईल. जशी जशी रॅली पुढे जाईल तसं तसं ते ट्रॅक्टर त्यांच्या पाठीमागे राहतील.
एक मिनिट. ट्रॅक्टरचं फक्त मुंडकं आहे, ट्रॉली सगळं नाही, त्यामुळे ट्रॅक्टर चालवताना एकच जण त्यामध्ये आहे. नियोजनासाठी जे आहे ना आपल्याला ट्रॉली त्यासोबत नाही.
हे नाही.
आणि सोबत जे छत्रपतींचं जे स्मारक आहे ते सिडको बस स्टँडला दिल्यानंतर ते परत वळवून आपण दोन्ही फ्लायओव्हरच्या वरती त्यांना, कारण ते सगळं खाली ठेवायला लावलेले आपण त्याला, त्याच्यावरती त्याचं आपण पार्किंग करतोय जे आहे.
मी सांगतो.
आणि दुसरी पुन्हा एक विनंती करतो, सरांनी जे आता सांगितलंय सर्वांनी ज्या ज्या काही सेवा घेतल्या आहे त्या सेवेच्या संदर्भात नावाचा उल्लेख केला आहे, पण सर्व सकल मराठा समाजाच्या वतीने कोणाच्याही नावाचा उल्लेख करू नका. आम्ही प्रत्येकाने ज्या काही सेवा घेतल्या आहे ते एक सेवा म्हणून घेतलेलं आहे आणि ते आमचं कर्तव्य आहे, असं सर्व जेवढे काही समाज बांधवांनी तेवढी विनंती पुन्हा एकदा मी करतो.
हा, हे हे टाकू नका. हा
धन्यवाद.
हा जे दिलं त्याचं नाव नका टाकू.
संभाजी sambhajinagar शहरामध्ये जिल्ह्यातून आणि शहरातून असे कमीत कमी दहा लाख लोक इथे येतील.
ते कलेक्टरचं मी
आणि जे काही आपलं आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक नियोजन दिलं आहे शाळा शाळेसाठी, तर ती शाळेला सुट्टी द्यावी असंही आवाहन आम्ही केलं आहे.
शाळेसाठी कंपनीच्या मालकाला
प्र प्रायव्हेट कंपनीला आपण ते पत्र दिले.
एक यांचं होऊ दे, आपलं नंतर बघू यांचं.
एक मिनिट.
जो तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे, जो तो ज्याच्या बुद्धीप्रमाणे बोलतो, जेवढी बुद्धी असेल तेवढं बोलतो माणूस.
स्पीकरचं तुम्ही सांगितलं, स्पीकर चारी दिशेला किती अंतरापर्यंत लावणार तुम्ही आणि किती स्पीकरचं नियोजन आहे तुमचं?
अडीचशे सांगितलं.
दोनशे पन्नास जे भोंगे, एक टावर साधारण जे आहे ना साडेसहाशे फूट कव्हर करतो, त्याच्यावरती बारा भोंगे असतात, म्हणजे दोनशे मीटरचा एरिया होतो. त्या अनुषंगाने सगळं कॅल्क्युलेशन करून तेवढे भोंगे जर आपण आज त्या ठिकाणी जरी गेले तर काल रात्रीच त्या ठिकाणी मटेरियल उतरलं आहे आणि त्यांचं टॉवरचं कामसुद्धा चालू झालं आहे. कारण आंतरवलीची सभा ज्यावेळेस आम्ही केली तर हे सगळ्यात महत्त्वाचं नियोजन सर्व समाज बांधवाला हेच अपेक्षित आहे की आम्हाला फक्त आवाज आला पाहिजे आणि तो आवाज कसा चांगल्या प्रकारे येईल याचा प्रयत्न जे आहे ना त्यासाठी कालपासूनच आपण काम चालू केलं. जे आपल्याला आज ट्रायल होईल, उद्या ट्रायल होईल, हे सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात येतील.
म्हणजे एका टावरवर बारा भोंगे
एका टॉवरवर बारा भोंगे, हे जवळपास हे बारा टॉवर आहे आणि जे मधले पोल आहे सेंटर पोल, त्या प्रत्येक पोलवर दोन भोंगे,
आणि किती टावर?
दोन दोन मुंगे
कारण आवाजाचा जो विको आहे जे रिटर्न येतो त्यामुळे आपल्याकडे सरळ सरळ रस्ता आहे, इकडं तिकडं भोंगे आपल्याला फिरवता येणार नाही. फक्त जसा भोंगा आहे सेंटरला दोन साईडला दोन भोंगे, तो जवळपास सव्वाशे मीटरचा एरिया कव्हर करतो. ते
तिकडं पैठण गेटपर्यंत,
तिकडं पैठण गेटपर्यंत, तिकडं आपलं उस्मानपुऱ्याचं जे सिग्नल आहे तिथपर्यंत, तिकडं कोर्टपर्यंत, session court, Baba petrol pump साईडला, आणि इकडं जास्त देणार आहे आपण कारण इकडचा प्रमुख मार्ग आहे. दूध डेअरीचा जो फ्लायओव्हर आहे त्या फ्लायओव्हर संपेपर्यंत आवाज देणार आहे आपण क्रांती चौक साईडला. दूध डेअरीचा जो फ्लायओव्हर आहे तो फ्लायओव्हर एंड जिथं होतो तिथपर्यंत आवाज येईल, कारण जो क्राऊड जो आहे तो इकडून जास्त असल्यामुळं इकडं जास्त आपण फोर्स देत आवाजाचा लावणार आहे.
ते मोंढा नाकीपर्यंत जात होतो,
अमरपेठ चौकापर्यंत.
बरोबर बरोबर अमरपीठ चौकापर्यंत येत.
तिथे लावला म्हणजे मोंढ्यापर्यंत जातो आवाज त्याचा.
आणि त्या ठिकाणचं जेवढं सर्कल आहे क्रांती चौकचं वरचं, त्या प्रत्येकाला ठराविक अंतरासुद्धा भोंगे आहे, ते जेणेकरून सगळं साईडचं. आणि खाली जिथं मुख्य सिस्टम आहे तिथं सगळं हँगिंग आहे, जे स्क्रॅप होर्डिंगवर सर्व जे आहे ना ते सिस्टम राहील, तिथं कुठल्या भोंग्याची आवश्यकता नाही.
पत्रकार परिषद चालू आहे. ठीक आहे, आलो आता
एकूण पार्किंगचे लॉट जवळपास आठ आहे जे मोठे आहे जे तर,
लवकर आठ
चालेल,
बाकी छोट्या छोट्या पार्किंग तसे बऱ्याच आहेत, मोठे जर म्हणले तसे आठ आहे तिथं.
म्हणून मी म्हणलो होतो तुम्ही साडेबारा टाईम लगेच देऊन टाका. हा बरं, सहा सहा वाजता रॅली संपायला सहा वाजतील.
रॅली संपायला
सहा.
समोर
सगळे लोक जाण्यासाठी. हो
या मार्गावर बरेच हॉस्पिटल आहेत.
हां हां एक
काय विचारायचं?
काही ॲम्ब्युलन्स आल्या त्यांचं कसं होईल?
हां
हॉस्पिटलसाठी
बाहेरचे जर कोणी पेशंट घेऊन आले तर काय?
नाही नाही त्यांच्यासाठी आमची सगळी व्यवस्था केली आहे. स्वयंसेवकाला तसे हे दिले की ॲम्ब्युलन्स आले तर ते ताबडतोब सोडायचे तिथून.
हां
सगळे पत्रकारांचे काय?
दैनिकांचे कार्यालय जालना रोडला.
नाही नाही, तुम्हाला त्याच्याबद्दल तुमची कोणते तुमच्याशिवाय आमचं काही चालत नाही, तुम्ही आमच्यातच आहे.
त्या दिवशी पायी रिपोर्टिंग सगळं.
हा, सगळी पाय रिपोर्टिंग.
सर सांगू.
हां.
व्यासपीठाच्या परवानगीनं ही पत्रकार.